वर्धा शहरात संविधान विरोधी जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ जनजागृती रॅली काढण्यात आली. आठ व नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर लोकशाही विरोधी सरकारच्या निषेधार्थ पंच्याहत्तर लोकांचे तीस तासांसाठी सविनय कायदेभंग धरणे आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा अधिनियम रद्द झालाच पाहिजे. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में.
हे महाराष्ट्रात हे जागरण सुरू करून येत्या निवडणुकांमध्ये सुद्धा हे जे घटनाविरोधी कायदे आणण्याचं काम आणि लोकांची दडपशाही करण्याचं काम जर हे देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस चे लोक जर करत असतील तर त्याचा जाहीर निषेध आपण इथून करत आहोत. आणि इथून या आंदोलनामधून महाराष्ट्र राज्याला एक नवीन दिशा मिळणार आहे आणि म्हणून संपूर्ण निषेध इथून करतोय. म्हणून एवढी प्रास्ताविक प्रस्तावना मी तुमच्या सामूहिक प्रण करत आहोत. तीस तास इथे बसून एक प्रकारची शपथ आहे तीस तास बसण्याची जी आहे, आणि हा प्रण आपण इथून करतो आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय राज्य घटनेचं उल्लंघन करणारे कोणतेही कायदे आणि अधिनियम आणणारे जर सरकार या राज्यात असेल तर अशा प्रकारची सरकार यापुढे आम्ही महाराष्ट्र राज्यात येऊ देणार नाही, अस खपवून घेणार नाही, येऊ देणार नाही. आणि हा संकल्प करायचा आहे. आणि केवळ वर्धा जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागरणाचा उद्घोष आपण इथून करून राहिलेला आहोत. आणि म्हणून ज्या मोठ्या संख्येने आपण इथे सहकार्य केलेलं आहे आणि आपण उत्साह वाढवला एक दुसऱ्याचा सगळ्यांचा, त्याच्यासाठी आपण सगळ्यांचं अभिनंदन करूया. आणि या उत्तम प्रकारे जे जनजागृती रॅली आपण संविधानाची आज काढली, त्यानंतर हे धरणे आंदोलन एकशे पन्नासच्या वर सत्याग्रही याच्यामध्ये विविध पक्ष संघटनांचे सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय कार्यकर्ते याच्यात सहभागी झालेले आहे, त्या सगळ्यांचं अभिनंदन करू.